पोलीस विभागातील सावित्रीच्या लेकींनी केला सावित्रीच्या लेकींचा सत्कार. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती नाशिक पोलीस आयुक्तालयात उत्साहात साजरी. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त नाशिक पोलीस आयुक्तालयात कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या देखरेखीखाली हा उपक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमात पोलीस विभागातील महिलांनी सावित्रीबाईंच्या महान कार्याला वंदन करत उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिला पोलीस आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान केला. यावेळी पोलीस आयुक्त कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बढे आणि संगीता निकम यांनी सावित्रीबाईंच्या कार्याचा गौरव करत प्रेरणादायी विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महिला पोलीस शिपाई रुचा हिरे यांनी केले, तर महिला पोलीस हवालदार शकिला शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत तेरा पोलीस ठाण्यांमध्येही सावित्रीबाई फुले जयंती कार्यक्रम साजरा करण्यात आला. प्रत्येक ठिकाणी महिलांच्या उल्लेखनीय योगदानाचा गौरव करत त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. मुंबई नाका पोलीस स्टेशन येथील सावित्रीबाई व महात्मा फुले यांच्या स्मारकाला पोलीस आयुक्त व अन्य अधिकाऱ्यांनी अभिवादन केले. कार्यक्रमाचा समारोप संगीता निकम यांनी आभार प्रदर्शनाने केलाय. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.